नांदेड येथे असलेले विष्णुपुरी प्रकल्पाचे सतरा दरवाजे खुले करण्यात आले आहेत. दोन हजार सात नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी सतरा दरवाजे खुले करण्यात आले होते. यामुळे गोदावरी नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा सर्वांना दिला आहे. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहायचे आहे आणि सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हायचे आहे.